पाथर्डी आणि नेवासा येथील महिलांना चाकूचा धाक दाखवून लुटणारे आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मुद्देमालासह ताब्यात घेतले आहेत. दिनांक 17/2/2025 रोजी फिर्यादी संतोष भगवान खेडकर, वयवर्ष 42, राहणार मालेवाडी, तालुका पाथर्डी यांच्या राहत्या घरी त्यांच्या आजी घरामध्ये बसलेल्या असताना अज्ञातांनी घरात येऊन धारदार शस्त्राचा धाक दाखवून फिर्यादीच्या आजीच्या नाकातील सोन्याची नथ ओरबाडून चोरून नेली होती. याबाबत पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा सचिन ईश्वर भोसले, राहणार बेलगाव, तालुका कर्जत यानं त्याच्या भावासह केला असून त्यांच्या राहत्या घरी बेलगाव, तालुका कर्जत येथे येणार आहेत. पथकानं मिळालेल्या माहितीवरून बेलगाव येथे जात आरोपींना ताब्यात घेतला. यावेळी सचिन ईश्वर भोसले वयवर्ष 25, विधी संघर्षित बालक वयवर्ष 17 या दोघांना ताब्यात घेऊन पंचसमक्ष एकूण 3,50,500 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यामध्ये सोन्याचे दागिने आणि चाकू जप्त करण्यात आले. पथकानं सचिन ईश्वर भोसले यास विश्वासात घेऊन गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यानं 17/2/2025 रोजी पाथर्डी तालुक्यातल्या सांगवी, करोडी, मालेवाडी येथे सहआरोपीसोबत गुन्हा केल्याची माहिती दिली. सचिन भोसले याच्याकडे आणखी कोठे कोठे गुन्हे केले याबाबत विचारपूस केली असता त्याने तिसरा साथीदार पैऱ्या उर्फ पैरेदार उमरका भोसले, गाड्या उर्फ गाडेकर झारक्या चव्हाण, दोघंही राहणार नवी नागझरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड अशाने मिळून केल्याचं सांगितलं. या टोळीनं सौंदाळा, हंडी निमगाव, तालुका नेवासा येथे TVS rider मोटरसायकलवर जाऊन चोरी केल्याचीही माहिती पोलिसांना दिली. दरम्यान आरोपींच्या विरोधात नेवासा पोलीस ठाण्यामध्ये 2 तर पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये 3 विविध गुन्हे दाखल आहेत.
ग्रामीण भागामध्ये महिलेला एकटी घरी पाहून तिला चाकूचा धाक दाखवून आणि तिच्या गळ्यातील तसेच कानातील सोने लुटून नेण्याच्या घटना पाथर्डी आणि नेवासा तालुक्यामध्ये घडलेल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सर्व घटनास्थळांना भेट देऊन गुन्ह्यातील आरोपी सचिन ईश्वर भोसले याला निष्पन्न केलेले होते. पथकाने आज रोजी त्याला ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात वापरलेला चाकू आणि साधारण 5 तोळे सोनं 3.5 लाख रुपये किमतीचं आरोपीकडून हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.